गुजरातचा जामनगर भाग आहे, त्याच्यामध्ये सिक्का गाव आहे आणि त्याच्यामध्ये पंचवटी सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये एक महिला राहत आहेत आणि दुर्दैवाने त्यांच्या नवऱ्याचं निधन झालेलं आहे आणि तेव्हापासून एक विधवा म्हणून ते त्यांचं आयुष्य व्यतीत करत आहेत. आता हे आयुष्य व्यतीत करत असताना त्यांना अनेक अडचणी येतात, जसं की घराच्या बाहेर पडल्यानंतर अनेक डोमकावळ्यांची नजर त्यांच्यावरती पडत असते आणि जेव्हा जेव्हा त्यांच्यावरती नजर पडते तेव्हा संकोचल्यासारखं त्यांना वाटतं. डोक्यावरती पदर घेऊन त्या इकडे तिकडे वावरत असतात. आपलं वैधव्य कोणाला दिसू नये याचा प्रयत्न करत असतात, कारण जर का आपल्यावरती कोणाची नजर पडली तर मात्र आपल्या बाजूने कोणी उभं राहणार नाही. तसंही आपण एकटे आहोत, आपल्याला आधार देणारं कोणी नाही आहे आणि या सगळ्या कारणासाठी स्वतःला जितकं जपता येईल तितकं या विधवा महिला स्वतःला जपत होत्या. समाजापासून, वाईट नजरांपासून, वाईट लोकांपासून स्वतःचं संरक्षण करून आपलं जीवन कंठत होत्या, अडचणींना सामोरं जात होत्या. आणि हे सगळं करत असताना पोटापाण्याचा चरितार्थ म्हणून स्वतःसाठी काहीतरी करावंच लागतं, कारण ज्या वेळेला विधवा महिला असते, नवरा नसतो, त्यावेळेला मग अनेक लोकांच्या नजरांपासून स्वतःला सावरून आपल्या पोटापाण्याचं साधन म्हणून जे जमेल ते काम, जे पडेल ते काम करून आपल्या संसाराचा गाडा या कशाबशा रेटत होत्या. पण आता ज्या वेळेला त्या बाहेर पडत होत्या त्यावेळेला त्यांच्यावरती अनेक लोकांची नजर पडत होती आणि मग त्याच्यातूनच या भागामध्ये एक हॉटेल आहे आणि या हॉटेलचा व्यावसायिक आहे, त्याचं नाव आहे सुखविंदर सिंग जडेजा. आता या ज्या विधवा महिला आहेत त्यांचं नाव समोर येत आहे नीलमबेन अश्वर. दिसायला गोऱ्या गोमट्या असणाऱ्या आणि अतिशय सुबक असणाऱ्या नीलमबेन यांच्यावरती या सुखविंदरची नजर पडल्यानंतर तो त्यांच्यावरती भाळलेला आहे आणि भाळल्यानंतर त्यांच्याकडे बघणे किंवा त्यांना रस्त्यामध्ये गाठणे, त्यांची छेड काढणे, त्यांचं आपल्याकडे लक्ष कसं जाईल या सगळ्या गोष्टींचा प्रयत्न सुखविंदर सिंग याच्याकडून सुरू होता. आपला नीलमबेनसोबत संपर्क कसा वाढेल आणि आपल्याला त्यांच्याशी कसं बोलता येईल आणि मग बोलण्या बोलण्यातूनच मग त्यांच्याशी आपल्याला आपलं जे सुख आहे, शरीर सुख आहे, याची त्याला मागणी कशी करता येईल याची सतत हा विचार करत होता. परंतु याला कुठल्याही प्रकारे संधी सापडत नव्हती. परंतु ह्या एकट्या महिलेला तो वाटेमध्ये गाठून मग त्यांच्याकडून आपल्याला जे हवं आहे त्यासाठी तो मागणी करू लागला. आता या मधल्या वयामध्ये आलेल्या, नवऱ्या नसलेल्या विधवा महिला होत्या, त्याच्यामुळे त्या बावचळलेल्या आहेत. आपल्याला आता आपल्याला याच्यापासून संरक्षण करून घ्यायचं आहे किंवा आपल्याला याला परत पाठवायचं आहे आणि जर का आपण याला नकार दिला तर मात्र उद्या हा आपल्यासोबत काही करू शकतो. त्याच्यामुळे मग याच्यामधून पर्यायी मार्ग काय आहे, मधला मार्ग काय आहे, त्याच्यासाठी मग त्यांनी स्वतःला घरामध्ये बंदिस्त करून घेतलं आहे. शक्यतो त्या आपल्या घरामधून बाहेर पडणं टाळत होत्या आणि हे सगळं करत असताना दुसऱ्या बाजूला मात्र सुखविंदर सिंग मनामध्ये चलबिचल होत होता. न राहून धीर करून याने सुखविंदर सिंगने नीलमबेनकडे शरीर सुखाची मागणी केलेलीच आहे. तुम्ही मला आवडता आणि तसंही तुमचा नवरा नाही आहे, तुम्ही एकट्या जीवन घालवत आहात, जर का तुम्ही माझ्याकडे आलात तर तुम्हाला पैसा पाणीसुद्धा मी पुरवू शकेन, त्याचबरोबर शरीर सुख देखील माझ्याकडून तुम्हाला घेता येईल. आणि हे असं तो त्यांना सांगतोय आणि त्यांना फोर्स करतोय, कधी प्रेमाने तर कधी रागाने, कधी त्यांच्या मागे लागून, कधी त्यांच्या घरापर्यंत त्याचा पाठलाग करून या सगळ्या गोष्टी सुखविंदर सिंग त्यांच्या मागे करत होता. आणि मग या सगळ्या त्रासाला त्या कंटाळलेल्या देखील होत्या. आता त्यांनी देखील सुखविंदर सिंगचा जो विरोध आहे हा विरोध कडाडून करायला सुरुवात केलेली आहे. तू जे बोलतोयस हे मला मान्य नाही आहे, माझा नवरा जरी गेला असला तरी देखील मी माझं शरीर तुला देणार नाही, माझ्या शरीरासोबत चाळे तुला करू देणार नाही, अशा स्वरूपाचं त्यांचं म्हणणं सुखविंदर सिंगकडे ते मांडत होत्या. तरी देखील सुखविंदर सिंग मात्र काही करून ऐकायला तयार नव्हता. आपल्याला एक विधवा स्त्री नाही म्हणते, शरीर सुखाला नाही म्हणते, मी त्याला सगळं द्यायला तयार आहे, तरी देखील ही मला नाही म्हणते, या कारणाचा राग आलेला आहे. आणि चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसची रात्र उजाडलेली आहे. सुखविंदर सिंग या महिलेच्या घरी गेलेला आहे, नीलमबेनच्या घरी गेला. तिथे गेल्यानंतर त्यांच्यामध्ये वाद झाला. सुखविंदर सिंग पूर्ण तयारीनिशी गेलेला होता, त्याच्याकडे तलवार होती. आता समोरची स्त्री जी विधवा आहे आपल्याला नाही म्हणते, या सगळ्या गोष्टीचा राग येऊन त्याने त्या नीलमबेनवरती सपासप वार केलेले आहेत. नीलमबेन रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले आहेत. आता त्यांच्या मृत्यूची खात्री झाल्यानंतर सुखविंदर सिंग मात्र या भागातून फरार झालेला आहे. आता कोणीतरी पोलिसांना बोलवलं आहे, पोलीस आलेले आहेत, पोलिसांनी तपास सुरू केला आहे आणि तपासामध्ये पोलिसांच्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे की या विधवा महिलेच्या मागे एक व्यक्ती लागलेली होती, एक हॉटेल चालक लागलेला होता. त्याच्यामुळे मग त्यांनी आता पोलिसांनी या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घातलेलं आहे आणि मग तपास सुरू केलेला आहे. तरी देखील ही स्टोरी रेकॉर्ड करेपर्यंत सुखविंदर सिंग या भागामधून फरार आहे अशी माहिती समोर येत आहे. आपण विचार करू शकतो की जी एकटी विधवा महिला आहे, जी एकटी राहते, समाजापासून अलिप्त राहते, स्वतःच्या कामाधंद्यासाठी पोटापाण्यासाठी जी धडपडते, तिच्या बाबतीमध्ये जर का अशा गोष्टी घडत असतील तर तिला किती मनस्ताप होत असेल. कारण जर का तिचं नाव एखाद्या व्यक्तीसोबत जोडलं गेलं तर मात्र तिच्यासाठी रोजचा दिवस मरण यातना देणारा असू शकतो. या सगळ्याविषयी आपल्याला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. विधवा महिलांच्या पुनर्वसनासाठी किंवा विधवा महिलांच्या सुरक्षिततेसाठी आपण सगळेजण कटिबद्ध राहूया. धन्यवाद.